जनता व नवरंग गणेश मंडळाच्या रक्तदान शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद, महिलांनीही नोंदविला सहभाग. मालेगाव येथील तेली वेटाळ व पांडे वेटाळ येथील दोन्ही गणेश मंडळांना 55 वर्षापासून असलेला जनता गणेश मंडळ मालेगाव येथे व नवरंग गणेश मंडळ आज दिनांक 28 ऑगस्ट रोजी जनता व नवरंग गणेश मंडळ यांच्यातर्फे आयोजित भव्य रक्तदान शिबिराला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळाला असून 113 रक्तदात्यांनी रक्तदान केले. यामध्ये महिलांनीही सहभाग नोंदवला. मालेगाव येथील प्रभाग क्रमांक 22 तेली वेटाळ व पांडे वेटाळमधील दोन्ही गणेश मंडळांना 55 वर्ष असलेला जुना नवरंग गणेश मंडळ व जनता गणेश मंडळ व येथे जनता व नवरंग गणेश मंडळ मालेगाव यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य रक्तदान शिबिर आज दिनांक 28 ऑगस्ट रोजी पार पडले असून रक्तदात्यांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देत 113 रक्तदात्यांनी रक्तदान केले असून यामध्ये महिलांनीही सहभाग नोंदवला असून रक्त संकलनासाठी वाशिम येथील जिल्हा सामान्य रुग्णालय, वाशिम येथील शासकीय रक्तपेढी उपलब्ध यांना आमंत्रित करण्यात आले होते. रक्तदान शिबिराला जनता व नवरंग गणेश मंडळाच्या कार्यकर्त्यांनी रक्तदान शिबिर यशस्वीपणे पार पाडण्यासाठी मोलाचे.